नमस्कार, Tech Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता आज 29 मार्च 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात होणार आहे. हो, या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी अधिकृत माहिती दिलेली आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की सन्मान कष्टाचा, घामाचा ध्यास, बळीराजाच्या समृद्धीचा नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता उद्यापासून म्हणजे 29 मार्च 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. तब्बल राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ वितरित केला असून या अंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांनो, विशेषतः तुम्हाला पाचवा हप्ता मिळाला नसेल तर तो प्रलंबित हप्तासुद्धा या सहाव्या हप्त्यासोबत जमा होणार आहे. म्हणजे आधीच्या पाचव्या हप्त्याचे आणि सहाव्या हप्त्याचे मिळून 4000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतील. ज्यांना पाचवा हप्ता मिळाला आहे त्यांना सहावा हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे.